नागपूरमध्ये हरवलेले आणि चोरीला गेलेले मोबाईल परत मिळवून देण्याचा पोलिसांच्या यशस्वी कामगिरीमुळे अनेक नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला आहे. नागपूर शहर पोलीस दलाच्या परिमंडल 5 अंतर्गत येणाऱ्या विविध पोलीस ठाण्यांनी केलेल्या विशेष मोहिमेत तब्बल 237 मोबाईल परत मिळवले आहेत. या मोबाईलची किंमत जवळपास 49 लाख रुपये आहे. पारडी पोलीस ठाण्यात एका विशेष कार्यक्रमात हे सर्व मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. या कामगिरीबद्दल अधिक माहितीसाठी पाहूया ही वृत्त.
नागपूर शहरात वाढत्या मोबाईल चोरी आणि हरवण्याच्या घटनांना आळा घालण्याकरिता नागपूर पोलिसांनी एक विशेष मोहीम हाती घेतली होती. पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 निकेतन कदम यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या कार्यक्षेत्रातील यशोधरानगर, जरीपटका, पारडी, कपिलनगर, कोराडी, कळमना, नवीन कामठी आणि जुनी कामठी या सर्व पोलीस ठाण्यांमध्ये विशेष सायबर आणि मोबाईल शोध पथके तयार करण्यात आली आहेत. या पथकांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हरवलेल्या मोबाईलचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे केवळ काही दिवसातच तब्बल 237 मोबाईल शोधून काढण्यात यश आले आहे. या सर्व मोबाईलची एकूण किंमत 49,00,689 रुपये आहे. या यशस्वी कामगिरीमध्ये कपिलनगर पोलीस ठाण्याने सर्वाधिक 46 मोबाईल परत मिळवले, तर कळमना पोलीस ठाण्याने 55 आणि जरीपटका पोलीस ठाण्याने 32 मोबाईल शोधलेत. पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल आणि सहपोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अप्पर पोलीस आयुक्त राजेंद्र दाभाडे यांच्या देखरेखीखाली ही मोहीम राबविण्यात आली आहे. पारडी पोलीस ठाण्यात झालेल्या कार्यक्रमात पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्या हस्ते हे सर्व मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत देण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल क्षीरसागर आणि परिमंडळ 5 मधील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक उपस्थित होते.
देखिए, आज 20/8/2025 को हमने पारडी पुलिस स्टेशन में जोन 5 के अंतर्गत जितने भी पुलिस स्टेशन आते हैं वहाँ उन पुलिस स्टेशन में पिछले 3 महीने में जितने भी मोबाइल बरामद किए हैं, कुछ चोरी के हैं, कुछ गुमशुदा मोबाइल थे, मिसिंग मोबाइल थे, तो ये सब मोबाइल्स लगभग 237 मोबाइल्स हमने इसमें बरामद किए हैं। उसकी कीमत लगभग 50 लाख के करीब है और आज हम ये सब अपने जो उनके ओरिजिनल मालक है उनको हम वापस कर रहे हैं। और ये सब जो कार्रवाई की है इसमें माननीय CP sir Ravindra Singhal sir, वैसे ही जॉइंट सीपी रेड्डी सर और हमारे नॉर्थ रीजन के एडिशनल सीपी दाभाडे सर, इनका हमें हमेशा गाइडेंस रहता है, उनके गाइडेंस में ये कार्रवाई हमने की है।
हे होते नागपूर पोलिसांच्या यशस्वी कामगिरीची माहिती. मोबाईल हरवल्यावर ते परत मिळेल अशी आशा अनेकदा नसते, पण नागपूर पोलिसांनी केलेल्या प्रयत्नांमुळे नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ झालाय. तब्बल 49 लाख रुपयांचे 237 मोबाईल परत मिळाल्याने अनेकांना दिलासा मिळालाय.